इंगळी येथे भूस्खलन होऊन लाखोंचे नुकसान, आठ दुकानगाळे विहिरीत बुडाले मात्र जीवितहानी टळली. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथे भूस्खलन होऊन आठ दुकानांच्या टपऱ्या विहिरीत बुडाल्या आहेत. त्यामुळे लाखोंचे नुकसान झाले आहे. गावातील मुख्य रस्त्याचं भूस्खलन होऊन रस्त्यासह दुकान विहिरीत बुडाली आहे. इंगळी गावातून हुपरी शहराकडे जाण्याचा मार्ग बंद झालाय. यामुळे पर्यायी मार्गाचा वापर करावा लागणार आहे.
अनेकांचा उदरनिर्वाह चालत असणाऱ्या या दुकान टपऱ्या थेट विहिरीत बुडाल्याने उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. यामध्ये किराणा, चिकन दुकानासह इतरही व्यावसायिकांचे दुकान डोळ्यासमोर भूस्खलनात गडप झाल्याने दुकानधारकांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. यामध्ये असणारे फ्रीज, लाकडी कपाट यासह इतर साहित्य, किराणा दुकानात असणारे ड्रॉवरमध्ये असणारे हजारो रुपयेही या भूस्खलनात बुडाले आहेत. त्यामुळे अशा दुकानधारकांना शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी केली जात आहे. यावेळी सरपंच दादासो मोरे, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाणे, रुई मंडलाधिकारी जानकी मिराशी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता अमित पाटील, शुभम गुरव, हुपरी पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे आदींनी भेट देऊन पंचनामा केला. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.